गेला आणि तिसऱ्या दिवशी तो जर घरी आला तर दाराच्या उंबरठ्यावर बसलेली ती माऊली आपल्या बछड्याला म्हणते, बाळ तू गावी गेला होता, जिथं गेला होता तिथं खायला व्यवस्थित होतं का रे, जेवायला व्यवस्थित होतं का रे? आणि एकदा किती जागा रिकामी झाली की मग त्या जागेकडे नुसतं पाहून रडावं लागतं.
ऐसी कवळ्याची जाती, ऐसी कवळ्याची जाती, ऐसी कवळ्याची जाती, ऐसी कवळ्याची जाती.
आईला फक्त प्रेमच माहिती असतं, आईला बाकी काही माहिती नसतं. पहा, मनुष्य जन्मामध्ये आईच्या पोटी जन्म घ्यावा आणि देवप्राप्ती करून आपला हा जन्म पूर्ण करावा. जोपर्यंत आई आहे तोपर्यंत निश्चिंत राहा. आईचं छत्र हरवलं की सगळं दुःख आणि दुःख आहे. भाविकांनो, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावी प्रीती.
करी लाभावी ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
ऐशी कळवळाची जाती करी लाभावी न प्रीती. तिला लाभच माहिती नाही, फक्त मातेला एकच माहिती असतं, आपल्या बाळावरती प्रेम करणे. पहा, जोपर्यंत आई आहे तोपर्यंत निश्चिंत राहा, वडील आहे तोपर्यंत निश्चिंत राहा. आई वडिलाशिवाय कोणीही नसतं. उपमन्यू आपल्या मामाच्या घरी राहू लागला. मामीनं खरकट उष्ट अन्न खायला द्यावं तरी सुद्धा उपमन्यू काही बोलत नव्हता. मागून मागून या मामीनं 3 दिवस त्याला खायला दिलं नाही. शब्द बारकाई नाही का माझे, उपमन्यूची कथा चालू आहे. 3 दिवस उपाशी होता, भुकेला होता. उपमन्यूला भूक लागलेली होती. मामीनं त्याला मारावं उपमन्यूला, मामा काहीच करू शकत नव्हता. फक्त लग्न होण्याच्या आधीच मामाच्या गावी जावं, नंतर काही नसतं. झुकू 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 आगीन गाडीन धुराचर्याच्या हवेत कारी. लग्न झाल्यानंतर तो मामा सुद्धा मामीच्या अधीन गेलेला आहे, तो काही भाच्याकडे लक्ष देत नाही. तो मामीनं त्याला मारावं उपमन्यूला, तरी सुद्धा उपमन्यू मार खायचा. तुम्हाला एक सांगू का, स्त्रियांचा स्वभावच असा असतो. कधी कधी स्त्रिया प्रेमानं वागतात, पण कधी कधी स्त्रिया, कधी कधी बायका इतक्या कठोर होतात, इतक्या कठोर होतात. एक वेळेस आमचा पुरुष जर कधी जर उन्मत्त झाला, पुरुष मंडळी जर उन्मत्त झाले तर 2 फटके देऊन ते नीट होतात. पहा, एक शब्द माझे नीट ऐका, 2 फटके दिले की पुरुष मंडळी नीट होतात, पण बाईला ते सुद्धा नाही. पहा, ते किती काही करा, काही नाही. म्हणून स्त्रियांच्या स्वभावामधले काही दोष सांगितलेले आहेत. प्रेम करावं ते स्त्रियांनी करावं, माया लावावी ती स्त्रियांनीच लावावी. खरंच आहे, माया तुम्हीच लावतात, प्रेम तुम्हीच करतात. कठोर फक्त तुम्हीच बोलावं, महिलांसारखं कठोर कोणी बोलू शकत नाही. माया तुम्हीच लावावी, प्रेम तुम्हीच करावं. एखादं लहान लेकरू असेल, ते रडत असेल तर तुमच्या हातामध्ये जर तो लहान मुलगा दिला, तुम्ही 2 मिनिटात त्या लेकराला शांत करतात की नाही? रडत असणारं पोरगं शांत होतं की नाही 2 मिनिटामध्ये? म्हणजे कला आहे की नाही तुमच्यामध्ये? कला आहे तुमच्यामध्ये. आणि एखादं पोरगं रडत असेल तर तुम्ही ते लेकरू एका माणसाच्या हातात द्या आणि म्हणा याला करा शांत, करून दाखवा. पुरुष मंडळींनी करून दाखवा. आमचे पुरुष मंडळी म्हणतात पिंट्या शांत बसतो का नाही, पिंट्या शांत बसतो का, पिंट्या शांत बसतो का नाही. ते काय शांत बसणारे का हो मारल्यावर?
प्रेम लावावं महिलांनीच, धाडस करावं महिलांनीच. धाडस तुम्हीच करू शकतात. तुम्ही आजही अनुभव घ्या, पलंगावरती नवरा बायको झोपलेले असावे आणि रात्री 12 वाजता पत्रावरती धाडकन असा आवाज यावा. 12 वाजता नवरा बायको उठून बसतात, हे तर लिंबासारखं डोळे करतं. नवरा म्हणतो तू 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 घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी. आवाज कशाचा आला ग? बायको म्हणते मला तरी काय माहिती कशाचा आवाज आला, पण तू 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 घाबरू नकोस, दरवाजा उघड, पाय बरं एकदा. ते बायकोला पुढे घालतं, बिचारी करणार काय, ती उठती, दरवाजा उघडती, पाहते तर काय मांजर आहे, मांजर, अहो मांजर आहे. तेव्हा कुठे सुटकेचा श्वास सोडतं हे. धाडस करावं स्त्रियांनी, प्रेम लावावं स्त्रियांनी, भोळेपणा करावा बायकांनी. भोळेपणा काय केलाय तुम्ही म्हणाल तर रस्त्यावरती एखादा व्यक्ती येत असतो कॉलनीमध्ये, सोनं पिवळं करून देतो, घे बाबा पिवळं करून दे, तो जास्तच पिवळं करून जातो देव. स्त्रियांमध्ये 56 खोडी सांगितली आहेत. एखादा व्यक्ती जर समोर आला तर त्याला जर उभं करायचं असेल तर एवढी ताकद आहे तुमच्यामध्ये की समोरचा व्यक्ती हलणार सुद्धा नाही, एवढी ताकद असते बायकांमध्ये. फक्त एखादा माणूस जर आला तर बाईनं एवढंच म्हणावं, बरं झालं भाऊजी थांब ना, थांबा ना म्हणले की ते जागतं तर हलत नाही घंटाभर ते. कधी कधी बाई कठोर होते. आज उपमन्यूला मारावं मामीनं तरी सुद्धा उपमन्यू मार खायचा. 3 दिवसापासून त्याला खायला दिलं नाही, मामीनं त्याला घरातून हाकलून दिलं उपमन्यूला. उपमन्यू बाहेर आला अरण्यामध्ये, त्याला फार भूक लागलेली होती, काय करू मी. उपमन्यू अरण्यामध्ये येत असताना त्याच अरण्यामध्ये एक शिवजीचं मंदिर होतं आणि त्या मंदिरामध्ये शिवमहापुराणाची कथा चालू होती. त्या शिवमहापुराणाची कथा ऐकण्यासाठी तो बसला आणि वक्त्यानं एवढं सांगितलं की महादेवाला जर नुसतं एक बेलाचं पान जर वाहिलं तर तो ब्रह्मांडाचं सुख देणार आहे, जे वाटेल ते देणार आहे. उपमन्यूनं ते शब्द ऐकले वक्त्याचे आणि तो अरण्यामध्ये आला आणि त्या उपमन्यूनं एक मातीचं शिवलिंग तयार केलेलं होतं, मातीचं पार्थिव शिवलिंग. आणि त्या पार्थिव शिवलिंगाची पूजा अरण्यामध्ये करत होता. अरण्यामध्ये बेलाचे झाडं होते. उपमन्यूनं ते सगळे बेल तोडावेत आणि बेलाची लाखोळी व्हावी महादेवाला. लाखोळी एक लक्षात असू द्या, लाखोळी फार महत्वाची आहे. महादेवाला लाखोळी वाहा. आमचा सदाशिव तुम्हाला काही पण द्यायला बसलेला आहे. बाकीच्या देवांचं फार असतं बरं, त्याला हेच अत्तर लागतं आणि त्याला तेच पाहिजे आणि त्याला तेच वस्त्र लागतं. आमच्या सांब सदाशिवाला काहीच नाही, त्याला फक्त भाव पाहिजे, बाकी काही नाही, त्याला फक्त भाव.
एक भावाची कारण काही न लगे एक भावाची कारण. काही न लगे एक भावाची कारण, काही न लगे एक भावाची कारण.
एका भावाची कारण काही लगे एका भावाची कारण.
तुका म्हणे आनंद विठोबाची, तुका म्हणे आनंद विठोबाची, काही न लगे भावाची कारण, काही न लगे भावाची कारण, काही न लगे भावाची कारण.
काही न लगे एका भावाची कारण, काही न लगे एका भावाची कारण, काही न लगे एका भावाची कारण. फक्त भाव पाहिजे आमच्या सदाशिवाला, बाकी काही नको. धन नको, संपत्ती नको, तुमचं काही नको, फक्त भाव पाहिजे. आमच्या उपमन्यूनं अरण्यामध्ये सांब सदाशिवाची पार्थिव शिवलिंग तयार करून पूजा करावी, लाखोळी व्हावी, ओम नम शिवाय लाखोळी व्हावी. एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस त्या उपमन्यूला लाखोळी वाहिली. नवे नवे तर 10 दिवसापर्यंत लाखोळी वाहिली. 10 दिवसापर्यंत हा उपमन्यू उपाशी होता. आणि शेवटी आमच्या सदाशिवाला कैलास पर्वतावरून त्यांनी पाहिल्यानंतर दया आली महादेवाला. महादेव प्रगट झाले, त्या पार्थिव शिवलिंगातून प्रगट झाले. बा पार्वती माता सोबत होती. पार्वती मातेनं त्या उपमन्यूचा भाव ओळखलेला होता. महादेवानं सुद्धा पार्वतीला सांगितलं, पार्वते तू जगाची आई आहेस ग, तो उपाशी आहे 10 दिवसापासून, त्याला काहीतरी खायला दे ग, तूच काहीतरी देऊ शकते. स्वतः माता पार्वतीनं उपमन्यूला आपल्या मांडीवरती घेतलं आणि त्याला दूध पाजल्याचं वर्णन हे हो. जगन्माता पार्वती जगाची आई आहे ती. उपमन्यूनं महादेव आणि पार्वतीला पाहिलं, त्यांना साष्टांग दंडवत घातला आणि त्या दोघांच्या डोक्यावरती त्यांनी बेल वाहिलेला होता. फक्त बेल, बेलाची लाखोळी वाहिल्यानंतर आमचा शिवप्रभू प्रसन्न होतो, त्याला काही लागत नाही.
म्हणून बेलाचं एवढं महत्त्व सांगितलेलं आहे, इतकं महत्त्व सांगितलेलं आहे की बेलाच्या झाडाखाली बसून शिवभक्ताला जर तुम्ही जीव घातलं तर 1 कोटी माणसाला जीव घातल्याचं पुण्य आहे. बेलाच्या झाडाखाली एक जर दिवा लावला तर घरातलं सगळं दारिद्र्य दूर होत असतं. बेलाच्या झाडाला नुसतं आळं करून पाणी जर घातलं दररोज तांब्याभर तर लक्ष्मी घरामध्ये स्थिर होत असते. फार सोपे उपाय सांगितलेत. बाकीच्या देवांचे फार कडक नियम आहेत, पण आमच्या सदाशिवाचे अतिशय सोपे नियम सांगितलेले आहेत. उपमन्यूनं महादेवाची पूजा केली, महादेवाने त्याच्या डोक्यावरती हात ठेवला आणि उपमन्यू इतका विद्वान झालेला होता. सांब सदाशिव म्हणजे विद्वान आहे, देवाधिदेव आहेत. तुम्हाला एक सांगू का, दररोज जर तुम्ही महादेवाला तांब्याभर पाणी जरी वाहिलं तर विद्वान मुलं जन्माला येतात. पहा, विद्वान मुलं जन्माला यावे अशी अपेक्षा असेल तुमची तर दररोज महादेवाला फक्त तांब्याभर पाणी वाहा, पहा तुमचे मुलं किती विद्वान होतील ते. उपमन्यू इतका विद्वान झाला, महादेवानं त्याच्या डोक्यावरती हात ठेवून त्याला इतकी विद्या देऊन टाकली की 64 कला देऊन टाकल्या. 64 कला, 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण आणि 64 कला. 64 कला फक्त भगवान गोपाल कृष्णानेच ग्रहण केल्या होत्या सांदीपनी ऋषीच्या आश्रमामध्ये उज्जैनला. आणि त्यानंतर ह्या उपमन्यूनं सगळी वेदविद्या ग्रहण केलेली होती. बाकी जगाच्या पाठीवर कोणी नाही, फक्त गोपाल कृष्ण आणि उपमन्यू. एवढा भोळा महादेव माझा, भक्तावरती दया करणारा. उपमन्यूनं आयुष्यभर महादेवाचं तप केलेलं होतं आणि ती बातमी द्वारकेमध्ये भगवान गोपाल कृष्णाला समजली. भगवान गोपाल कृष्ण शोध घेत घेत आलेले होते आणि उपमन्यू कुठे तप करत होते सांगू का? हे उपमन्यू केदारनाथाच्या ठिकाणी तप करत होते. केदारनाथ, माझा गोपाल कृष्ण केदारनाथाच्या ठिकाणी गेला आणि आपल्या गोपाल कृष्णानं त्या उपमन्यूची पाद्यपूजा केली. ते नंतर ऋषी झालेले होते उपमन्यू आणि गोपाल कृष्णानं उपमन्यूच्या पायावरती साष्टांग दंडवत घातलं रे. का दंडवत घातलं? कारण हा प्रभू म्हणजे माझा देव आहे आणि माझ्या देवाला या उपमन्यूनं प्रसन्न केलंय. अजूनही भगवान गोपाल कृष्ण द्वारकेमध्ये पाऱ्याचं शिवलिंग तयार करून पूजा करत असतात. पाऱ्याचं शिवलिंग, भागवतामध्ये हा एक शब्द श्लोक आलेला आहे पाऱ्याचं शिवलिंगाचा.
आणि त्या उपमन्यूचा गुरुमंत्र घेतलेला होता माझ्या गोपाल कृष्णानं. उपमन्यू गुरु केले होते. फक्त एक बेलाच्या पानामुळे फक्त बेलाची लाखोळी वाहिली, त्यामुळे महादेवानं त्याला इतकं वैभव, इतकी विद्या दिलेली होती की तो उपमन्यू इतका विद्वान झाला. म्हणून बेलाचं एक तरी पान जरूर महादेवाला वाहा, बेलाचे पानं वाहा, देवाला मोठा आनंद वाटत असतो. महादेव पार्वतीचा जोडा शोभला, हिरवा हिरवा बेल शिवाला वाहिला, हिरवा हिरवा बेल शिवाला वाहिला, हिरवा हिरवा बेल शिवाला वाहिला,
हिरवा हिरवा बेल शिवाला वाहिला, हिरवा हिरवा बेल शिवाला वाहिला, हिरवा हिरवा बेल शिवाला वाहिला,
जय हो. बेल शिवाला वाहिला, हिरवा हिरवा बेल शिवाला वाहिला,
हिरवा हिरवा बेल शिवाला वाहिला, हिरवा हिरवा बेल शिवाला वाहिला.
अर्धांगिनी पार्वती जटेमधुनी गंगा वाहती,
अर्धांगिनी पार्वती जटेमधून गंगा वाहते,
अर्धांगिनी पार्वती जटेमधुनी गंगा वाहती,
अर्धांगिनी पार्वती जटेमधून गंगा वाहते.
भगव्या रंगाचा शेला शोभला, भगव्या रंगाचा शेला शोभला, हिरवा हिरवा बेल शिवाला वाहिला, हिरवा हिरवा बेल शिवाला वाहिला,
हिरवा हिरवा बेल शिवाला वाहिला, हिरवा हिरवा बेल शिवाला वाहिला.
शिवाला वाहिला, हिरवा हिरवा बेल शिवाला वाहिला, हिरवा हिरवा बेल शिवाला वाहिला. पुण्यतीर्थानि यावन्ति लोकेषु प्रायतिन्यपीतानि सर्वाणि तीर्थानि बिल्वमूले वसन्ति.
आता 88,000 ऋषीमुनींनी व्यासांना प्रश्न विचारला, तुम्ही बेलाचं महात्म्य सांगितलं, आता आम्हाला भस्माचं महात्म्य सांगा. भस्म लावल्यानंतर कोणता फायदा होतो? भस्म लावत असताना त्रिपुंडी भस्म लावावा आणि 3 बोटांनी भस्म लावावा. पहा आपल्या कपाळी 3 बोटं कोणते लागतं, त्यावर पाणी टाकावं लागतं, डाव्या हातावर भस्म घ्यावं लागतं, पाणी टाकून मग अंगठ्यानं एकत्र करावं लागतं असं, आणि मग सगळ्या हाताला असं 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 करून पहिल्यांदा कपाळी भस्म लावायचं, परत असं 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 करून दोन्ही दंडाला भस्म लावायचं. ही प्रथा सांगितलेली आहे. परत हात हात हातावरती चोळून इथे भस्म लावायचं दोन्ही, आणि त्यानंतर मनगटाला, त्यानंतर या बरगड्याला, ते झाल्यानंतर पाठीला, त्यानंतर इथं कोपऱ्याला, जिथे जिथे आपला घाम मुरतो त्या त्या ठिकाणी भस्म लावलं पाहिजे. शक्यतो माणसाचा घाम मुरता कामा नये, शक्यतो माणसाला घाम जास्त येऊच नाही. पहा आला तो काय करायचं महाराज? नाही, एक सांगतोय फक्त, जरी घाम आला पटकन पुसला पाहिजे. आणि तो जर मुरला अंगामध्ये तर वात वाढत असतो, वात. म्हणून जिथे भस्म मुरतो, जिथे आपला घाम मुरतो त्या ठिकाणी भस्म लावावं. जिथे घाम मुरला की तिथं असं भस्म लावायचं. भस्म दोन्ही बरगड्या लावावं, त्यानंतर या पाठीला लावावं, छातीला लावावं, गळ्याला लावावं, पायाला भस्म लावावं, खांद्याला भस्म लावावं, भस्म सर्वांगाला लावावं. भस्म लावत असताना शिवमहापुराणामध्ये मंत्र सांगितलेला आहे. मंत्र कोणता आहे? त्रायुखंजमदग्नेः कस्य पश्य त्रायुखम जद्देवे खुत्र्यायुखं तन्नो अस्तु त्र्यायुखम. नुसतं लावून जमत नाही, तर मंत्र सुद्धा म्हणावा लागतो. नुसत्या मराठी कथा ऐकण्याचा अर्थ नाही, तर श्लोक सुद्धा तुमच्या कानावरती पडले पाहिजे. तुम्हाला सांगू का, हे शिव महापुराणे, तुम्ही शिवकथा ऐकतात, पण हे शिव महापुराणे, याच शिव महापुराणापासून शिवकथेची निर्मिती झाली. याच शिव महापुराणापासून हे बाकीचे जे सगळे ग्रंथ, शिवपाठ सुद्धा इथूनच निर्माण झालेला आहे. शिव महापुराण मूळ आहे. कारण मला महिला मंडळ म्हणले होते, महाराज आम्ही आजपर्यंत एवढ्या कथा ऐकल्या पण आम्ही शिवाचा कधी पाळणाच म्हटला नाही हो महादेवाचा. आपण ऐकायलाच तयार नाहीत ना. मूळ कथा ही आहे. आपल्याला पाळणा माहिती नाही, आपल्याला कुठल्या देवाचा वंश माहिती नाही, त्याचा जन्म माहिती नाही, बरं शिवपिंड निर्माण झाली तो मुहूर्त माहिती नाही, नक्षत्र सांगितलं ते नक्षत्र माहिती नाही, आपल्याला काही नाही, नुसतं वाजवा वाजवा.
आणि वाजवा वाजवा करून काय? अंशेन त्वं पृथिवै वै प्राप्य जन्म यदोत्कुले भार्याभ्यां संयुतस्तत्र गोपालत्वं करिष्यसि. भस्म लावत असताना जर मंत्र तुम्हाला येत नसेल तर किमान महिलांनी श्री शिवाय नमस्तुभ्यम सोपा मंत्र सांगितला, सिद्धिदायक मंत्र. आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नाही तर हा मंत्र पाठ करून घ्या. त्र्यायुखंजमदग्नेः कश्यपस्य त्र्यायुखम जद्देवे खुत्र्यायुखं तन्नो अस्तु त्र्यायुखम. मंत्र सांगितलाय महिलांसाठी, माझ्याकडे पुरावा असल्याशिवाय मी बोलणार नाही. श्री शिवाय नमस्तुभ्यम मुखम व्यारते सदा तन्मुखम पावनम तीर्थम सर्व पाप विनाशनम. हा मंत्र सांगितला इथं. भस्म लावल्यानंतर एखादा व्यक्ती उद्धरून मोक्षाला गेलाय अशी काही कथा आहे का? 88,000 ऋषीमुनींनी प्रश्न विचारला व्यासांना नैमिषारण्यामध्ये. दोन जोड्या बसलेल्या आहेत, अजून तिसरी जोडी आज बसणार आहे. <clears throat> Mahadev Parvati मातेला कथा सांगत आहेत आणि नैमिषारण्यामध्ये व्यास 88,000 ऋषीमुनीला कथा सांगत आहेत. ऋषीमुनींनी हा शब्द वापरला, आम्हाला पुरावा द्या की भस्म लावल्यानंतर एखादा व्यक्ती उद्धरून मोक्षाला गेला अशी काही कथा आहे का? तर व्यास हसले. व्यास म्हणतात, ऋषीमुनी हो, तुम्ही पुरावाच मागता ना, ऐका तुम्हाला देतो पुरावा. आणि व्यासांनी पुरावा दिलाय शिवमहापुराणामध्ये. पुरा महिमा भस्मात देवाग्रे कथितो मुने लोके पकरणार्थाय शिवेन परमात्मना. पूर्वी वामदेव नावाचे एक भक्त होऊन गेले आणि हा वामदेव जो होता ना तो अतिशय पापी होता. नाना प्रकारचे पाप करायचा. हा जगाच्या पाठीवरती असं कुठलं पाप नाही की त्याने केलं नाही, सगळे पाप करायचा. पण मात्र त्या वामदेवाची चांगली एक नियम होता, त्याचा नियम, तो नियम असा होता की तो भस्म लावायचा. पहा, भस्म हा नियम चांगला होता त्याचा. मनुष्य जन्मामध्ये आपण काहीतरी नियम बांधून ठेवा. नुसतं जन्माला आला आणि खाऊन पिऊन मेला आणि काय म्हणे तर संसार केला आणि दोन चार लेकर गोळा केले, याच्याशिवाय तर काहीच नाही जन्मामध्ये. अरे संसार तर डुकरं सुद्धा करतात. असं म्हणावं लागेल की आपल्या संसारापेक्षा डुकराचा संसार चांगला आहे असंच म्हणावं लागेल. आपल्याला भूक लागली म्हणून आपण धान्य घरामध्ये भरून ठेवले, तेल तिखट मीठ भरून ठेवलेलं आहे, घर चांगलं बांधलेलं आहे आपण, पण डुकरीन मावशीनं एखादं तरी घर बांधलंय का? असं कधी झालंय का तिचा आवाज बसलाय?
हे आपल्याच नशिबी सगळं. असं कधी झालंय का थंडी ताप आली त्या डुकरीन मावशीला? हा, काहीच नाही. असं कधी झालंय का की डोकं दुखायला लागलं म्हणून झेंडू बामच लावलाय? मग मला असं हेच मुद्दा मांडायचं की आपल्या संसारापेक्षा त्यांचा संसार चांगला आहे ना? कधी घर बांधत नाहीत, कधी कोठ्या भरून ठेवत, धान्याच्या भरून ठेवत नाहीत, कधी गहू भरून ठेवत नाहीत, कधी.